मित्रांनो, आज तेरा सप्टेंबर रोजी शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत एक परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि हे परिपत्रकमध्ये बघा मित्रांनो, पदभरती प्राधान्य आणि प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, त्यानंतर शिक्षणाधिकारी महानगरपालिका संबंधित, शिक्षण निरीक्षक प्रशासन अधिकारी मन मनपा किंवा नगर परिषद संबंधित. बघा, या पत्रकाचा विषय काय आहे ते पाहू. पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी कार्यवाही करण्याबाबत. बघा मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसापासून सेकंड फेज होईल किंवा न होणार नाही या बाबतीत अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये अनेक शंका होत्या. मात्र मित्रांनो, आजच्या या परिपत्रकानुसार दोन हजार बावीसमधील शिक्षक भरतीचा सेकंड फेज हा शंभर टक्के होणार आहे आणि त्या संदर्भात हे परिपत्रक आज शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि हे अत्यंत गुड न्यूज आहे. तर बघा मित्रांनो, संदर्भ शासनपत्र संकीर्ण क्रमांक. बघा, शिक्षण मंत्र्यांनी दहा ऑक्टोबर रोजी शिक्षण आयुक्त ऑफिस यांना निर्देश दिलेले होते की सेकंड फेजमधील दहा टक्के पदकपात जागा या जाहिरात लवकरात लवकर देण्यात याव्यात, तर त्याचा संदर्भ देण्यात आलेला आहे. आणि बघा मित्रांनो, या जागा सहजासहजी आलेल्या नाहीत. या जागा येण्यासाठी राज्यातील अनेक अभियोग्यताधारकांनी आंदोलने केले, उपोषणे केले, त्याचबरोबर मुंबई येथे आंदोलन केलं. त्यानंतर जिल्हा जिल्ह्यातील अभियोग्यताधारकांनी शिक्षणाधिकारी यू मार्फत निवेदने पाठवली आणि त्यांच्या या पाठपुराव्याला यश म्हणून सेकंड फेज हा होणार आहे. तर बघा मित्रांनो, आता या पत्रकामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे ते आपण पाहू. संदर्भीय पत्रान्वये पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीबाबत शासनाकडून निर्देश प्राप्त आहेत, त्यानुसार शिक्षक पदभरतीची कार्यवाही करावयाची आहे. म्हणजेच बघा, आयुक्त ऑफिसला शासनाकडून सेकंड फेजच्या संदर्भात निर्देश प्राप्त झालेले आहेत. बघा, पहिल्या नंबरचा पॉईंट आहे, बिंदू नामावलीतील त्रुटीबाबत सर्वच जिल्हा परिषदांकडून शहानिशा करण्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार दहा टक्के जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या.
त्या अनुषंगाने जिल्हा परिषदांचे नियुक्ती प्राधिकारी यांनी बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच यामध्ये कोणत्याही त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून तसे प्रमाणित करून दहा टक्के रिक्त पदभरतीबाबत कार्यवाही करावयाची आहे. सोबत प्रमाणपत्राचा नमुना जोडलेला आहे. म्हणजेच बघा, दहा टक्के पदकपात संदर्भात संबंधित जिल्हा परिषदमधील ई ओ किंवा सी ओ यांना प्रपत्र प्रमाणपत्र भरून द्यायचं आहे. त्यानंतर बघा, या दहा टक्के पदामध्ये कुठल्याही प्रकारची बिंदू नामावली त्रुटी नाही या प्रमाण यासाठी ते प्रमाणपत्र त्यांना भरून द्यायचं आहे. म्हणजे दहा टक्के संदर्भात कार्यवाही सुरू झालेली आहे. दोन नंबरचा पॉईंट आहे, भरतीमध भरती प्रक्रियेमधील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेले पदे उर्वरित पात्र उमेदवारांमधून मधून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचाच एक भाग आहे. बघा, दहा टक्के पदकपात जागेनंतर रिक्त, अपात्र, गैरहजर जागेच्या संदर्भामध्ये हा दोन नंबरचा पॉईंट आहे. यानुसार यापुढील सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेले पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात येणार आहेत. त्यामुळे या पदांची देखील माहिती तयार ठेवावी, जेणेकरून सदर पदे नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या वेळी विचारात घेता येतील. म्हणजेच जिल्हा परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, यांना त्यांच्या पहिल्या फेजमधील ज्या जागा रिक्त राहिल्यात, काही कारणामुळे रिक्त राहिल्यात, उमेदवार गैरहजर राहिलेत किंवा अपात्र ठरलेत, या जागांचा जी माहिती आहे ती माहिती तयार ठेवाय ठेवण्यास सांगितलेली आहे. म्हणजे येणाऱ्या पदभरतीमध्ये त्या जागांचा विचार करण्यात येणार आहे. त्यानंतर तीन नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, बघा, शासन निर्णय दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसमधील तरतुदीनुसार पोर्टलवर जाहिराती घेण्यात येणार आहेत. म्हणजेच बघा, दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसचा जो शासन निर्णय आहे, जो जी आर आहे, त्यामध्ये असा स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे की शिक्षक भरतीतील जाहिराती या विविध टप्प्यांमध्ये येणार आहेत. आणि बघा, विविध टप्प्यांमध्ये त्या मुद्द्यानुसार तरतुदीनुसार पोर्टलवरील पोर्टलवर जाहिराती घेण्यात येणार आहेत. दुसऱ्या टप्प्यातील जाहिराती घेऊन पदभरतीची कार्यवाही येणार असल्याने आपल्या अधीनस्थ शैक्षणिक संस्थांना याबाबत अद्ययावत बिंदू नामावलीनुसार रिक्त पदे तसेच गट व विषयनिहाय रिक्त पदांची माहिती तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात याव्यात. म्हणजेच बघा, ज्या खाजगी शैक्षणिक संस्था आहेत ज्यांना पहिल्या फेजमध्ये काही कारणास्तव पवित्र पोर्टलवरती जाहिराती अपलोड करता आल्या नव्हत्या, अशा सर्व शैक्षणिक संस्थांना त्यांची बिंदू नामावलीतील रिक्त पदे, त्याच्यानंतर कोणत्या गटासाठी एक ते पाच, सहा ते आठ, नऊ ते बारा, त्यानंतर कोणत्या विषयासाठी रिक्त पदांची माहिती आहे त्याबाबत माहिती तयार पदांची माहिती तयार ठेवण्याबाबत सूचना देण्यात याव्यात. जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर पोर्टलवर जाहिरात देण्याबाबत कळविण्यात येई कळविण्यात सर्व शैक्षणिक संस्थांना कळविण्यात यावेत. म्हणजेच बघा, दहा टक्के पदकपात जागा, त्याच्यानंतर रिक्त अपात्र गैरहजर जागा आणि त्यानंतर खाजगी शैक्षणिक संस्थांमधील सेकंड फेजमधील जागा या पवित्र पोर्टलवरती येणाऱ्या काही दिवसामध्ये येणार आहेत. बघा, महाराष्ट्र राज्यातील चार नंबरचा पॉईंट आहे, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गाकरिता अधिनियम दोन हजार चोवीस राज्यात दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय व पत्राद्वारे वेळोवेळी निर्देश दिलेले आहेत व सूचना विचारात घेऊन येणाऱ्या जाहिरातीमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजेच एस सी बी सी या प्रवर्गाकरिता आरक्षण विचारात घेऊन घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजेच बघा, सेकंड फेजमधील ज्या जाहिराती येणार आहेत या जाहिरातीमध्ये एस सी बी सी प्रवर्गाला सुद्धा जागा येणार आहेत. बघा, पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातींची कार्यवाही करावयाची असल्याने सदरची कार्यवाही तात्काळ पूर्ण करण्यात यावी व पवित्र पोर्टलवर जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर तात्काळ त्यानुसार यापूर्वीची जाहिरातींसाठी दिलेल्या निर्देशाप्रमाणे कार्यवाही करावी. अशा प्रकारे. आणि बघा मित्रांनो, हे पत्र शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांच्या साईनिशी हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि ह्या पत्राच्या प्रतिलिपी या प्रधान सचिव, शिक्षण संचालक, शिश प्राथमिक माध्यमिक यांना हे यांच्या प्रतिलिपी देण्यात आलेल्या आहेत. अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज हे सर्व अभियोग्यताधारकांसाठी आहे. आणि बघा मित्रांनो, जे प्रमाणपत्र जोडण्यात आलेलं आहे परिपत्र, तर ते हे संबंधित शिक्षणाधिकारी यांना भरून द्यायचं आहे. त्याचा हा नमुना आहे. बघा, यामध्ये प्रमाणित करण्यात येते की म्हणजे हे प्रमाणपत्र मित्रांनो ज्या जिल्हा परिषदमध्ये दहा टक्के पदकपात जागा करण्यात आलेल्या होत्या किंवा बिंदू नामावली संदर्भात आक्षेप घेण्यात आलेला होता त्या संदर्भात हे प्रमाणपत्र आहे. आणि हे प्रमाणपत्र मागासवर्ग कक्ष विभागीय कार्यालय यांच्याकडून तपासणी करण्यात आली आहे. त्यानुसार मंजूर कार्यरत व रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. म्हणजेच आता ही जिल्हा परिषदला माहिती भरून द्यावी लागणार आहे. आणि यानं या यामध्ये मित्रांनो बिंदू नामावली संदर्भात कोणत्याही तक्रारी या कार्यालयास प्राप्त नाहीत, शेरा मारायचा आहे. तक्रारी असतील किंवा नसतील, कोणतीही तक्रार अर्ज चौकशीसाठी प्रलंबित नाही. तक्रारी प्राप्त असल्यास तक्रारीची चौकशी करण्यात आली असून त्यात तथ्य आढळलेले नाही. चार नंबरचा मुद्दा आहे, तक्रारी प्राप्त असल्यास तक्रारींची चौकशी करण्यात आली असून त्यात तथ्य आढळून आल्याने बिंदू नामावली त्यानुसार सुधारित करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, दहा टक्के पदकपात, त्याचबरोबर रिक्त अपात्र गैरहजर जागा आणि खाजगी शैक्षणिक संस्थांमधील पहिल्या फेजमध्ये ज्या जाहिराती आल्या होत्या त्या जाहिराती आता येणाऱ्या सेकंड फेजमध्ये येणार आहेत. म्हणजेच शिक्षक भरतीच्या सेकंड फेजच्या संदर्भामध्ये जी अभिज्ञताधारकांच्या मनामध्ये भीती निर्माण करण्यात आलेली होती ती भीती या परिपत्रकातून आता दूर झालेली आहे. आणि खाजगी शैक्षणिक जे खाजगी कोचिंग क्लासेसवाले आहेत त्यांनी अशी माहिती दिलेली होती की दहा टक्के पदकपातच जागा येतील आणि त्या केवळ दोन ते अडीच हजार जागा येतील. मात्र मित्रांनो, या परिपत्रकानुसार सर्वसामान्य अभिज्ञताधारकांना समजलं आहे की दहा टक्के पदकपात जागा, मित्रांनो या दहा टक्के पदकपात जागा जवळपास दोन ते अडीच हजार जागा असतील. मराठी माध्यमाच्या दोन हजार जागा आहेत मित्रांनो. आपण याविषयी दहा टक्के पदकपात जागेविषयी आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. जवळपास सोळाशे ते सतराशे जागांचा आकडा आहे. त्यानंतर मित्रांनो उर्दू माध्यम, इंग्लिश माध्यम म्हणजे जवळपास अडीच ते तीन हजार जागा या कमीत कमी अडीच हजार जागा या जिल्हा परिषदच्या येतील मित्रांनो. त्यानंतर रिक्त अपात्र गैरहजर जागेच्या दोन हजार अशा साडेचार हजार आणि खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जवळपास नऊ ते दहा हजार जागांसाठी सेकंड फेजच्या जाहिराती या येणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो अत्यंत महत्त्वाची आणि गुड न्यूज हे सर्व अभिज्ञताधारकांना आजच्या व्हिडिओमधून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो.